आज सत्तावीस मे पंढरपूर तालुक्यातील आमचे मित्र प्रशांत नांद्रे यांनी आपल्या ऊसासाठी आपली केरण टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर त्यांना वापरल्यामुळं काय अनुभव आला हे आपण त्यांना विचारूया. नांद्रे साहेब नमस्ते.
नमस्ते.
आपल्या ह्या <clears throat> ऊसासाठी आपण केरनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर वापरल्यामुळे आपल्याला काय बदल जाणवला बरं?
हां,
जरा मोठ्यानं सांगा थोडं.
बदल म्हणजे जाणवलं म्हणजे ऊसाचा ग्रोथ आणि वरखतं पूर्ण माझी बंद झालेली आहेत.
हां हां म्हणजे वरखतं कमी वापरली.
क- पूर्णपणे कमी वापरलेत.
हां, आणि जर आपण बघितलं तर मे महिन्यामध्ये एवढं जबरदस्त टेम्परेचर होतं तरी देखील ऊसाची बघा पानं कशी आहेत, घ्या थोडं जवळ, अगदी चार बोटं स्पष्ट बसतात, पूर्ण बसतात, एवढे पानं आहेत.
हो. हो.
मातीमध्ये काय बदल जाणवला आपल्याला?
माती एकदम भुसभुशीत झालेली आहे.
भुसभुशीत झालेले आहे.
भुसभुशीत.
बरं, आता आपण हे जर हे जे फुटवे बघितले तर मला वाटतं दहा अकरा बारा तेरा पण फुटवे आहेत, पण निघालेले सगळे फुटवे कसे आहेत बरं?
हो. हो हो. पोचलेले आहेत सगळे, पण एक नंबरचे आहेत, एकसारखे आहेत.
एकसारखे पोचलेले आहेत आणि एकसारखं आहेत, एकसारखे एकसारखे आहेत. आपण या आतमध्ये देखील बघू, म्हणजे सगळीकडं एकसारखा ऊस आहे.
हो हो हो.
ते बघितलं आपण तर फुटवे बघा असं बांबू सारखे आहेत आणि थोडंसं जवळ घ्या, एक नंबर फुटवे आहेत.
हो.
पेराची साईज असेल, लांबी असेल, आपण ते म्हणजे बाळ लहान असताना ते हे कळतं, तसं या ऊसात देखील आपण जर बघितलं तर काळोखी असेल, ऊसाला ग्रीनरी असेल, एक नंबर आहे.
सगळे. हो हो.
तुम्ही केरण टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
समाधानी.
मग इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगताल?
शंभर टक्के सगळ्या शेतकऱ्यांनी केरण टेक्नॉलॉजी वापरलीच पाहिजे.
वापरल्यानं त्यांच्या उत्पन्नामध्ये
व- आणि शेती जर आपल्याला भविष्यात जगवायचीच असेल तर ही टेक्नॉलॉजी शंभर टक्के फायदेशीर आहे.
हां हे वापरल्यामुळे उत्पन्नामध्ये निश्चितपणे वाढ होईल. शेतीची जी आर्थिक गणितं बदललेली आहेत त्या आर्थिक गणितं निश्चितपणे ब आपल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये प्रगती होण्यासाठी बदल होईल.
वाढ होईल शेत. हो हो हो.
आपण जर बघितलं इकडे दाखवा थोडं, या देखील ऊसाला वापरलेलं आहे.
हो हो.
आता उन्हाळा देखील एवढा कडक असताना देखील आपण जर पाहिलं तर ऊसाची बघा पेरे, आता इथं नेमकं पाणी दिलेलं आहे, कांड्याची साईज बघा, हा एकदम असा दाट आणि एक नंबर असा ऊस आहे हा देखील. या ऊसाला सुरुवातीला वापरलं, याला वापरल्यामुळे रिझल्ट आल्यामुळे त्यांनी पुन्हा आता या ऊसाला वापरलेला आहे. आता दुसरा डोस सोडण्यासाठी देखील त्यांनी काल घेऊन आलेले आहेत. आपण बघतोय की एवढा जबरदस्त ऊस प्लॉट यांचा इथं आलेला आहे. नांद्रे साहेब, केरन कंपनीला दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा बोला. आभार आहे.